तर हॅलो काय, स्वागत आहे माझ्या अजून एका ब्लॉगमध्ये. तर मी आता इलय बहिणीच्या घराकडे. आज बहिणीची हळद हा आणि आता पुण्यवचनासाठी भटजी इले आणि आज रात्री हळदीक मजा आता करतलोच आम्ही. तर बघत राहा पुढे.
भटजी इलेत पुण्यवचनाची तयारी करतात.
गेले कपडे बदलू.
इंटरव्ह्यू घे, इंटरव्ह्यू.
बोल. Hello hello friends, hello friends, my new blogs six बजकर वन मिनिट्स.
असं पोरापेक्षा
सगळा रिकामे झाला, पण ह्या काय उठाची ह्या करणार ना. ही ही चौथी प्लेट हा त्याची. काकी जेवची होती, काकी जेवची होती, जेवताना ताट उचलून घेऊन गेलो ह्यो. आज एकदम खुशी आता. हळदीचा प्रोग्राम चालू झाला आहे.
कसलं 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 थरथर.
पट्टे लवकर पट्टे लवकर गुंडाळा पण सांगता, लांब लांब पट्टे बाना झोपाक जावचा आता का. तर हॅलो काय, स्वागत आहे माझ्या अजून एका ब्लॉगमध्ये. तर मी आता इलय बहिणीच्या घराकडे. आज बहिणीची हळद हा आणि आता पुण्यवचनासाठी भटजी इले आणि आज रात्री हळदीक मजा आता करतलोच आम्ही. तर बघत राहा पुढे.
भटजी इलेत पुण्यवचनाची तयारी करतात.
गेले कपडे बदलू.
इंटरव्ह्यू घे, इंटरव्ह्यू.
बोल. Hello hello friends, hello friends, my new blogs six बजकर वन मिनिट्स.
ए विघ्न्या बोल.
My name is Vighnesh Dilip Revankar, उम्र दस साल.
विघ्न्या बोल. मामा काय मामा?
My new friends Udesh Thumbre.
बोल की नाही, असं नाचता म्हणजे पोरापेक्षा नाचता.
पुण्यवचन सुरू झाला आणि सगळे पाहुणे वगैरे पण इलेले आहेत. मी पण आता मामाच्या घराकडनं तयारी वगैरे करून इलय.
महादेवाय ते नमो नमः. नमस्काराना समर्पयामि. चांगल्या प्रकारे दोन्ही कुटुंबांना चांगल्या प्रकारे सुख, समाधान, आनंद लाभून या सोहळ्यात चांगल्या प्रकारे.
हळदीक मेल्या इलो असो काय मेल्या ती शे. फायदो नाही तुझे. असे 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 अशी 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 भावकी अशी भावकी रील अशी येता भावकी मेल्या याच्यामध्ये. आता बघूच्या नाही ते त्यांना माहिती आहे. आता आता काय तर सांगा, हे आमचे जाणते असत, आमची मस्करी करत. आमचे काका ते लाडके काका आमचे, आमची मस्करी करण्यात तर काही विचारच नाही.
हे हे असं युट्यूबवर असं.
फेमस फेमस
फक्त हे फक्त चॅनल खोलूक नाही.
चॅनल खोलूक नाही का, मोबाईल बंद पडला.
आता हे नीट ऐका मी जे सांगतोय ते. तर निवेदन तहसीलदाराला द्यायचंय, एक पोलीस स्टेशनला द्यायचं.
हळद लावण्याचो
ती आपण बाराच्या नंतर बंद करतोय, है ना?
हळद लागण्याचो प्रोग्राम आता चालू होतो. हळद लावण्याचा प्रोग्राम आता चालू होतो. हा, हे बघा माझे बहिणी नटले होत एकदम हिरोईनी सारखे. हे बघा चालू हा. D J Sagar, D J Sagar, D J Sagar. हळदीचा प्रोग्राम आता चालू होतो ना. हे आमचे जाणते आता नाचतले हत दंदनान. पाहुणे मंडळींका आता जेवण वाढूचा काम चालू हा. पाहुणे मंडळी लांब नाही इली हत, त्यांका म्हटलं जेवण जाऊन दे. शुभेम बसलो हा. दोन ताटा घेऊन बसणार असता पण व्हिडिओ काढतले म्हणून ह्याक घेऊन बसला. हे हे आमचे प्रमुख पाहुणे हत, उपस्थिती यांची सहसा भेटणार नाही, त्यामुळे आता त्यांका कसो कसो आम्ही उपस्थित केलेलो हा.
Hello my friends.
उपस्थित केलेलो हा. जेवा जेवण वाढूचे मानकरी हते.
असं करे आपलं म्हणजे असं कर.
हा शाबास. सगळी हळदीसाठी नटलेली हत. ती फुला दिली कोणी? सुसल्या तुका देवक नाही म्हणून त्या भडाकलं. हळदीत नटवण्याचा कार्यक्रम चालू हा. हळदीसाठी आता हळद लावतले तुम्हाला. भावजिंका आता जवळजवळ अडीच तास झालो, ह्या काय जेवण उठणार नाही. आम्ही आम्ही आता वाट बघतोय बघा, सगळा सगळा रिकामी झाला पण ह्या काय उठाची ह्या करणार ना. ही ही चौथी प्लेट आहे त्याची. टेन्शन घेतलंस का?
व्हिडिओ घेत नाही तू.
मा मामिक टेन्शन इला जेवण राहता की ना.
कधी उठतो ते बाकी. लॉलीपॉप बनवत लॉलीपॉप बनवतो ना पप्पू.
हे मेल्या खाल्ला ठेवू नको. हा.
चला.
काकी जेवची होती, काकी जेवची होती, जेवताना ताट उचलून घेऊन गेलो यो. नाही मरे ताच राहुलला चलत्या जेवत्यामध्ये ताट घेऊन गेली. चे आज एकदम खुशी जाता. फोटोशूट करणारा आमचा भावाचा तुझ्या काही एक एक सांगता पोज हसा नको बाय. आम्ही आता जातो फुलं हाडूक गाडी सजवण्यासाठी. ती हाडूक नव्हती, आमका भूक लागली हा, पण आता काय जावचा म्हणा जावचा लागताला. आम्ही आता फुलांचा गुच्छा घेतलाय आणि आम्ही आता जातोय घरी. हळदीचा प्रोग्राम चालू झालाय.
अरे तो पक्ष्यांचा थवा अख्ख्या महाराष्ट्रात फक्त मंदाबाईचीच हवा.
आते नाच, आते नाच.
ए आपल्याकडे सांगतात
ए बापल्या उद्या येताला मा
नक्की नाही तर हळदीचो कार्यक्रम झालो हा.
मंडळींनी घरात जावचा असा.
हो, आता आम्ही सगळे रिकामी हो. आता गाडी सजवक जावचा. हर्षद हर्षद टेन्शन मध्ये हा. येतलो मा जाऊया मा.
हो
एक सुनले
मायनू ब्लॉग
खऱ्यात मोठले
मानू ब्लॉग्स. गाडी सजवण्याचं काम चालू आहे आता. गाडी सजवतो आम्ही आता गाडी. हे बघा बुफे लावचो हा. गाडी सजवची हा. गाडी सजवक माणसा इल्ली हत भावकी.
दोन्ही तडेच बांध.
पटकन बांधून मोकळा करा.
याकच घातलं नाही
त्याच्यातलो काढून आम्ही बांधूया.
हम्म. तुम्ही येलो स्क्रब लावून इल्लो. चकाकता बघ असलो चकचकीत एकदम.
असंच पाठव, तसं वडू नको.
मारा नाही रे
भाव भाव दमलो हा आमचो. पट्टे लवकर पट्टे लवकर गुंडाळा पण सांगता. लांब लांब पट्टे बाना झोपाक जावचा आता का. पण हे आमचे दुसरे भाऊ बंदे ऐकणच नाही. त्यांच्याने अजून जवळजवळ लाव चालू केलेला.
खूप लांब
तो उभ्या उभ्या झोपतलो. ह्यो ह्यो चकाकता गो सुनलो बघ कसलो चकाकता.
जाताना का बघ आता.
उद्या उद्या मास्क घालून यावचा लागत लग्नाक तुका आणि ती उद्या मेन असच मेल्या. हे बघ नावा इल्ली आहेत वैभव आणि सुस्मिता.
वैभव जुना झाला म्हणजे.
वैभव सुस्मिता आहे ना याला.
नाही हडे दिसायचे नाही.
डाय- ए ए ए ड्रायव्हर मग ह्या डोळ्यात ना ह्या डोळ्या परत बघतलो. असे डोळे जातले असे. वैभव आणि सुस्मिता नावा इल्ली हत ती आता लावची हत. आणि हे बघा आता नाश्त्यासाठी रात्री गरम गरम भजी जे आता बहिणारी थंड झाली आहेत आणि चाय मस्त आहे खा.
पाटली आता.
याक वरती.
नावा.
आणि याक तडे लायतलो.
नाही, थोडे नको.
नंतर विचार करूया बबलू साहेब नावाचो.
या पुरा करूया.
ए बबलू.
बबलू तेवढा ते बसत झोपा नको.
बाहेर ये.
झोपा
ते बाहेर ये. आयडिया जुनी झाली.
कंदील देऊ. हा.
नाव जसं.
कंदील देऊ सांगता.
कंदील नाही होती.
ह्या बारक्या झाला, ह्या मोठा दिसता.
हा मोठा.
एका एका धरूक सांग या येताना.
वर.
नावाची अरेंजमेंट करता ड्रायव्हराक काय नावा धर आणि गेरे या आपले स्टेअरिंग फिरव सांग या.
कोण पुढे बसता त्याका कामाक दिला लावूया त्याच्या असं देणार
एक लागेल
एक आडवी.
अलाराम वाजाक सुरू होतले आता.
झाली, सहा वाजले.
एक स्पॉइलर आले.
यो, आणि
आता
थांब थांब आता.
हातात ये झोप व्हाय दोघं.
अमितच्या लग्नामध्ये दोन तासच झोपलेलो अमितच्या लग्नात.
हो, अमितच्या लग्नाक लेट चालू केलो मरे.
चालू केला पाच लांब जाऊन सकाळी उठायला आणि पाच परतावून गेलो आणि बहिणी ट्रेनच चुकली.
टी सी थंयच गावलो.
हा, एका पप्पा पप्पा पप्पू होतो येऊ होतो रे. अमितच्या अमितच्या पाच पाच परताना पप्प्याकच सांगू चल आता सुट ए यार तिकीट पडली नी.
सजवणार कोण होतो? पप्पू.
सगळेच होते.
जिथे
इधर मारे.
काय विषय नाही.
ऑनलाईन बन. लावली ते ड्रायव्हर
अरे.
रात्रीचे साडेतीन वाजले आणि जवळपास आमची गाडी पण सजवून झाली आहे आणि आता आमका येता भरपूर झोप, तर आम्ही जातो झोपाक. हा जो व्हिडिओ आवडलो असा तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करू विसरा नका आणि व्हिडिओ आवडलो असा तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
ते शॉर्ट व्हिडिओ, ते माझे चालूच एक मिनिटाचे.
फॅमिली घेऊन.